स्वागत आपण पाहत बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहू आजच्या ठळक घडा कोत्याव पोस्ट ऑफिस घोटाळा उघड खुद्द पोस्टमॅन नच गरीब गोल गरिबांच्या पैशांवर मारला डल्ला चार ते पाच गावातील नागरिकांच्या कोठ्यावधी रुपयांचा गैरव्यवहार आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेतली ग्रामस्थांची तातडीची बैठक जत तालुक्यातील कोट्याव बोबला पोस्ट ऑफिसमध्ये अभूतपूर्व घोटाळा उघडकीस आला आहे येथील खुद्द पोस्टमन्य चार ते पाच गावातील शेकडो गोरगरीब नागरिकांच्या बचत खात्यातील तसेच विविध योजनांमधील पैसे हडप करून गायब झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे या प्रकारामुळं संपूर्ण परिसरात प्रचंड संताप व्यक्त होत आहे पोस्ट ऑफिसमधून नागरिक नियमितपणे आपले पैसे जमा उचल करत असतात काहींनी बँकिंगची सुविधा नसल्यानं पोस्ट ऑफिसवर पूर्ण विश्वास ठेवून आपली सर्व बचत तिथं ठेवली होती मात्र अलीकडे काही नागरिकांनी त्यांच्या खात्यातील रकमेत तफावत आढळल्याची तक्रार केल्यानंतर या गैरव्यवहाराचा पर्दाफाश झाला प्राथमिक चौकशीत चा संबंधित पोस्टमन नागरिकांकडून पैसे घेतले परंतु ते त्यांच्या खात्यात जमा न करता स्वतःकडे ठेवलं असल्याचं स्पष्ट झालं आहे पोस्ट विभागाच्या प्राथमिक तपासानुसार सुमारे दोन कोटी रुपयांपर्यंतचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय या गैरव्यवहारात कोत्यवभोई काही गावातील नागरिकांचा समावेश असल्याचं सांगितलं जात आहे घटनेची माहिती मिळताच आमदार गोपीचंद पडळकर यांनी तातडीनं कोत्या धाव घेतली त्यांनी ग्रामस्थांची बैठक घेऊन नागरिकांचं म्हणणं ऐकून घेतलं यावेळी पोस्ट विभागाचे वरिष्ठ अधिकारी ही होते बैठकीत नागरिकांनी आपल्या व्यथा मांडत सांगितले की ज्यांनी वर्षानुवर्ष जमा केलेली रक्कम एका क्षणात हवेत गेल्यासारखी झाली आहे काही जणांनी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी काहींनी लग्नासाठी तर काहींनी उपचारासाठी पैसे साठवले होते या परिस्थितीची गांभीर्यानं दखल घेत आमदार पडळकर म्हणाले हा प्रकार अत्यंत गंभीर आहे सामान्य माणसाच्या पैशांशी केलेली ही फसवणूक आहे दोषींना कोणतीही दया दाखवली जाणार नाही संबंधित पोस्टमनवर कठोर कारवाई होईल आणि सर्वांचे पैसे परत मिळवून देण्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील राहीन पोस्ट विभागाचा तपास सुरू पोलिसात गुन्हा दाखल होणार दरम्यान जिल्हा पोस्ट विभागाचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी तातडीनं तपास सुरू केला आहे संपूर्ण व्यवहारांची पडताळणी करण्याचे आदेश देण्यात आले विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचंही अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे या प्रकरणामुळे कोत्याव बोबल्यात व परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे अनेकांनी पोस्ट ऑफिस समोर जमून आपला रोष व्यक्त केला आमच्या पैशांवर डल्ला मारणाऱ्याला कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी ग्रामस्थांनी केली या घटनेनंतर तालुक्यातील इतर गावातील लोकांमध्येही संभ्रम निर्माण झाला आहे पोस्ट खात्याच्या ऑफिसकडे धाव घेतली आहे घडामोडींचा पुढील तपास सुरू असून जिल्हा प्रशासन व पोस्ट विभागाने मिळून जलद गतीनं तपास करावा अशी मागणी होत आहे हा प्रकरण गोरगरिबांच्या विश्वासाशी जोडलेला असल्यानं सर्वसामान्यांचे डोळे आता या चौकशीकडे लागले आहेत पोस्टामध्ये आपल्या गावातील आणि आजूबाजूच्या पाच गावातील शेतामध्ये राबणाऱ्या कष्ट करणाऱ्या लोकांनी बचत करून आर डी असेल किंवा एफ डी असेल अशा पद्धतीची गुंतवणूक आपल्या पोस्टामध्ये केलेली आहे आणि अत्यंत दुर्दैवानं ज्यांच्यावरती विश्वास ठेवला त्यांनी तुमचा विश्वासघात केलाय असं प्रार्थमिक येत आहे तर तुमच्या सर्वांची चर्चा करण्यासाठी पोस्टाचे आपले जिल्ह्याचे अधिकारी आलेले आहेत आपले ए पी एस साहेब पण आले होते आज पण तुमच्याकडे आले पोस्टाची सगळी टीम दोन चार दिवसापासून तुमच्याशी बोलती आहे तर तुम्हाला एवढीच विनंती आहे तुमचे किती पैसे पोस्टामध्ये होते त्याचं पासबुक असेल तर त्याचं तर काय माहिती अधिकाऱ्यांच्याकडे या दोन चार दिवसामध्ये येऊन द्या खोटं काय देऊ नका कारण सत्यमो सर्व माझा पण होतं असं काही कोणी नका कारण ज्यांचे खरंच पैसे आहेत त्यांना पैसे मिळवून देणं हे अत्यंत महत्वाचं आहे कारण आता या मावशी शेतात काम करणार आहेत त्यांचे मालक पण नाहीत लहान मुलं आहेत त्यांनी दीड लाख रुपये फ्री ठेवली आहे आणि दीड हजार रुपये भरतायत त्या काही पाचशे पाचशे रुपये भरतायत आजे दोनशे रुपये भरतायत त्या आजीचे तीन चार लाख रुपये आहेत ते म्हणजे सहा लाख रुपये आहेत मोठी रक्कम आहे आणि पोस्टावरती आपला प्रचंड विश्वास असतो आणि म्हणून आपण सेंट्रल गव्हर्नमेंटची संस्था असल्यामुळं आपला विश्वास आहे आणि तो पोस्टमन पण तुमच्या भावात चांगला मोठा झाल्यामुळं त्याच्यावरती गावकऱ्यांचा विश्वास मोठा असल्यामुळं त्यांनी त्याचा गैरफायदा घेतलाय तर पोस्टमन जर तुमच्या कोणाच्या मध्ये असेल तर त्यांना सांगा आम्ही तुम्हाला कोणी त्रास देणार नाही तुम्ही या लोकांचे फक्त पैसे मिळवून देणं हा आमचा विषय आहे तुम्हाला कुठला त्रास होणार नाही नंबर जर तुम्ही मदत नाही केली तर मग सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होतील मग त्यांच्यावरती कारवाई होईल आणि त्यामुळं या सगळ्या परिसरातल्या लोकांना तुमचा एकही रुपया बुडणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था ही सरकारच्या माध्यमातून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून केली जाईल अत्यंत प्रामाणिकपणे आता वीस लाख रुपये तर त्यांनी जमा केलेले आहेत कुठं प्रॉपर्टी आहेत आमचे अधिकारी आता पत्र देत आहेत आता उद्या रविवार आहे सोमवारी की त्या प्रॉपर्ट्या त्यांना विकता येऊ नयेत म्हणजे जेवढे पैसे तुमचे आतापर्यंत पस्तीस ते एक लाख रुपयाच्या हिशोब त्यांच्याकडे आलाय आता त्यात ओरिजिनल काय आहे त्यानं डुप्लिकेट केलेलं काय काय पण तुमची रेकॉर्ड पण आहे आणि त्यामुळे सगळ्यांचेच पैसे बुडले असं काय डोक्यात ठेवू नका काही पैसे त्यांनी रेकॉर्डला दाखवलेले आहेत आणि काही पैशाची अशी खोटी पासबुक तयार करून तुम्हाला दिलेली आहे आणि त्यामुळं चार दिवसात दिवसा सगळ्या तुमच्या पैप्यांना नातेवाईकांना ऊसकोडीला आपली काही मंडळी गेलेली आहे त्यांचे काही पैसे असतील तर त्यांनी सुद्धा <coughs> इकडे कॉन्टॅक्ट करा असं तुम्ही सगळ्यांना निरोप द्या आणि दोन चार दिवसामध्ये व्यवस्थित चार पाच दिवस तुम्ही जर सगळी माहिती दिली याच्या चार पाच दिवसात रेकॉर्ड तयार होईल आणि पुढच्या आठ दिवसामध्ये ते डिटेल बघतील रेकॉर्ड किती आहे आणि डुप्लिकेट किती आला किती आहे आणि त्यामुळं तुम्ही काळजी करू नका तुम्हाला पैसे मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून सगळे अधिकारी प्रामाणिकपणे प्रयत्न करतील त्यात काय तुम्ही चिंता करू नका पण जे जर तुमचं कोणतं जर दोस्त असेल तरुण तुम्हाला फोन करत असेल तर त्याला सांगा की बाबा तुला इथं गावात कुणी मारहाण करणार नाही त्याला आम्ही प्रोटेक्शन द्यायला जाऊ पोलिसांच्या मार्फत तो जर पैसे भरणार असेल काही व्यवस्था करणार असेल आठ दहा दिवसाची पंधरा दिवसाची त्यानं वेळ मागितली तरी पोलीस त्यांना देतील सहकार्य करतील आणि मग गरीब लोकांचे सगळे पैसे मिळतील आणि गावात जरी तो आला तर तुम्ही त्याला काय असं हानमान करून काय त्याचा उपयोग होत नाही गरीबाचे पैसे पुरतील ते आपण इकडे तिकडे गेला परत सापडला असं लपडू नको काय आणि म्हणून आपण अधिकारी सांगते त्या पद्धतीनं त्यांच्या सूचनेचं पालन करून आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं अशी तुम्हाला माझी विनंती आहे आणि जी लोक तुमच्या संपर्कात आहेत तर त्या लोकांना सांगा आपल्याला खूप आहे आणि मग त्याला माहितीच म्हणून आता इथं असा झालंय आणि ते परत लेट आले त्यांचं रेकॉर्ड आलं नाही आमचे पैसे पोस्टात होते हे आम्हाला माहीत नाही झालं तर मग तुम्हाला मदत तशी होणार तर त्या सगळ्या लोकांना तुम्ही संपर्क करा आणि व्हिडिओ वगैरे आता तुम्ही सगळ्या व्हॉट्सअपवरती त्या पाठवून द्या की ज्यांनी ज्यांनी पोस्टामध्ये पैसे सेविंग खाते असतील त्यांचे एफ असतील किंवा आर डी असेल त्या सगळ्या लोकांनी आपल्या पोस्टामध्ये येऊन संपर्क करावा अशी विनंती आहे आणि तुम्ही काही चिंता करू नका अधिकारी आता दोन चार दिवस इथंच आहेत आणि तुम्हाला सगळी मदत करतील एवढं आम्ही तुम्हाला सांगतो